नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहूया कोपरगाव मंडीमध्ये कांद्याचा काय भाव निघालेला आहे, कांद्याला काय परिस्थिती आहे, कांद्याची आवक किती आहे, कांद्याचे ट्रॅक्टर किती आलेले, कांद्याची आवक किती झालेली आहे, कांद्याला आज काय भाव निघालेला आहे, कांदा सरासरी गुलटा गुलटी बदला या कांद्याला काय भाव भेटलेला आहे, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर लिलावची सुरुवात थोड्या वेळातच होणार आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्यासमोर स्क्रीनवर एक बेल आयकॉन दिसेल, ते बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर आलेली सर्व कांद्याची बातमी, कांद्याची घडामोडी, कांद्याचे लिलावचे व्हिडिओज हे घर बसल्या तुमच्या मोबाईलवर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, तुम्ही दिलेला प्रतिसाद आणि प्रेम हे आपल्या चॅनलवर नेहमी असंच राहावा आणि आपल्या चॅनलला असंच तुम्ही सपोर्ट करावा, हेच एक विनंती आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, चला आता आपण पाहूया लिलावची काय परिस्थिती आहे. आता लिलावची सुरुवात होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. जय शिवराय.
1 रुपये, 42 1 रुपये एक वार,
2
2 रुपये, 50 रुपये,
3
51
51, 75, 76, 99, 43, 1 रुपये, 2 रुपये, 11, 12, 22, 23, 23 रुपये, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36,
76 99 करा 43 2 11 12 22 23 25 27 29 31 33 35 37
50
50 रुपये, 51,
बरं 51
52
52, 53,
53
60
60, 61,
61
70
70, 71,
71
80
80, 81, 43, 81,
81
4381 43 81.
4000, 42, 50 वरून 50 रुपये एक वार, 4250 रुपये दोन वार,
बरं का ना भाऊ, वाढ ना मग आता.
51
51, 52, 53, 54, 75, 76, 76 रुपये एक वार,
53 55 76
77
77, 78,
78
79
79, 80,
80
81
81, 82,
82
83
83, 84,
84
85
85, 86,
86
87
87, 88,
88
99
99, 42,
किती 99?
43 99 43 43 करा तुम्ही.
43, 43, 43 एक वार, 43, 44, 44 रुपये एक वार, 44 रुपये दोन वार,
44
55
45, 40, 45,
पार्टीला विचारू द्या.
विचार घ्या पार्टी.
किती झाला?
43, 45, 46, 47, 50. हा म्हणली पार्टी 51, 52, 43, 52, 52, 52 रुपये एक वार, 52 रुपये दोन वार आणि 52 रुपये तीन वार.
किती झाले? 43 भाव.
40 रुपये, 43 एक रुपये, 25, 26, 42, 42,
42 43 करा.
42, 50, 42, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60 रुपये, हा? 60, 61, 62, 42, 62, 4300.
4300.
पार्टी हा म्हणली 4300 रुपये एक वार, 4300 रुपये दोन वार, 4300 रुपये. काहीतरी चालू होतं मध्ये पासून बस आपलं.
4300, 4300 रुपये गेला.
हा, थांबलो थांबा, येतो.
हळूहळू मी चाल, मी घेतो तुमचा 42.
42 एक रुपये, 2 रुपये,
आम्ही एक एक नाही दोन.
3, 5, 13, बघा.
3 रुपये, 4 रुपये, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 42, 15, 16. हा म्हणले ते 50, 51 बरोबर आहे ना?
हा.
75 बरोबर म्हणत्या. 75 रुपये एक वार, 76, 77, 78, 79, 80, 81, 99 करू का?
लय दिले यांचं, लय मोठं मायनस.
किती? 42 99 झाले का? करा तुम्ही 43.
सांगा ना कोण तुम्हाला गाडी
एक वरून
गाडी पाहिजे.
दोन, 12, 23,
2, 11, 12, 22, 23, 36,
कोणत्या जाऊ दे थोडं.
माल भारी
37.
34, 38,
आलेले सगळे, सगळे माल भारी.
नशीब लय.
38 रुपये SKT.
43, 43 38,
43 किती?
4338.